नमस्कार मित्रांनो, सर्वांचं मनापासून स्वागत नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, महत्त्वाचा शासन निर्णय आला आहे. कार्यालयीन वेळानंतर कर्मचाऱ्यांना कॉल केल्यास किंवा त्यांना काम सांगितल्यास किंवा त्यांना ईमेल केल्यास मालकाला तुरुंगामध्ये जावं लागणार आहे. विशेष दंड त्याला भरावा लागणार आहे, तुरुंगवास भोगावा लागणार आहे. आता हा नेमका कायदा काय आहे, कोणत्या राज्यांमध्ये, कोणत्या देशांमध्ये कशा पद्धतीने राबवला जाता, याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांना एक विनंती की जे चॅनलवरती नवीन असाल तर कृपा करून सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन माहिती या चॅनलवरती येत असतात. आणि जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यास आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास नक्की इतरांपर्यंत पाठवा, शेअर करा आणि नक्की लाईक करा. चला मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, कार्यालयीन वेळामध्ये कर्मचाऱ्यांना जर बॉसने किंवा मालकाने ईमेल केला किंवा कॉल केल्यास किंवा काम सांगितल्यास तर त्यांना दंड भरावा लागणार आहे. संसदेमध्ये तसा विधेयक मांडला जाणार आहे. नवा कायदा येणार आहे. या कायद्यानुसार ऑफिस सुटल्यानंतरही बॉसने ईमेल किंवा कॉल आल्यास तो घेणे बंधनकारक नाहीच. शिवाय बॉसने कामावरून काढण्याची धमकी दिल्यास बॉसला दंडात्मक शिक्षेला सामोरे जावे लागणार आहे. म्हणजेच काय, तर मित्रांनो, आपण जेवढे वेळ काम करतो त्या वेळेच्या व्यतिरिक्त जर तुमच्या बॉसने किंवा मालकाने तुम्हाला काम सांगितलं तर ते काम तुम्हाला करायची म्हणजे जबाबदारी तुमची नसते, तुम्ही ते काम टाळू शकता. मुळात बॉसला तुम्हाला ते काम सांगायचे अधिकार नसतो. ड्युटी संपल्यानंतर कर्मचाऱ्यांना कार्यालयीन कामकाजातून मुक्त करण्यासाठी आणि कर्मचाऱ्यांच्या हिताचे रक्षण करण्यासाठी ऑस्ट्रियामध्ये राईट टू डिस्कनेक्ट हा कायदा मंजूर करण्यात आलेला आहे. तो लवकरच संसदेमध्ये मांडला जाणार आहे. कार्यालयीन वेळानंतर कर्मचाऱ्यांना ईमेल, कॉल केल्यास तर त्याला दंड भरावा लागणार आहे, असा कायदा लवकरात येणार आहे. राईट टू डिस्कनेक्ट कायद्यानुसार शिफ्ट संपल्यानंतर कर्मचारी बॉसच्या कॉल किंवा ईमेल प्रतिसाद देण्यास बांधील राहणार नाही. तसेच शिफ्ट संपल्यानंतर बॉस कर्मचाऱ्यांना कोणतेही काम करण्यास भाग पाडू शकणार नाही. शिफ्ट संपल्यानंतर बॉसने कर्मचाऱ्यांना काम करायला लावल्यास त्याला दंड आकारण्याची तरतूद किंवा कायद्यात करण्यात आलेली आहे. या दंडाची रक्कम किती याचा निर्णय घेण्याचे अधिकार समितीला देण्यात आलेले आहे. ऑस्ट्रियामधील सामाजिक आणि कर्मचारी संघटना यांनी अनेक दिवसापासून ही मागणी केली होती. देशात बॉस कल्चर सुधारून वर्क लाईफ बॅलन्स दिशेने प्रगती व्हावी अशी या त्यांची प्रमुख मागणी होती. ही मागणी लक्षात घेऊन रोजगार मंत्री टोनी बुर्की यांनी विधेयकाला मंजुरी दिलेली आहे. विशेष म्हणजे देशातील विरोधी पक्षनेत्यांनीही या विधेयकाला पाठिंबा दिलेला आहे. फ्रान्ससह आणखी 20 देशांमध्ये हा कायदा चालू करण्यात येणार आहे. तसेच हा कायदा येण्यास उशीर झाला असला तरी अंमलबजावणी लवकर केली जाणार आहे. दरवर्षी ऑस्ट्रेलियन कर्मचारी 6 आठवडे ओव्हरटाईम करत असतात, पण त्यांना बदल्यात त्यांना कंपनीकडून काहीही दिले जात नाही. तुमचा वेळ हा फक्त तुमचा आहे, त्यावर बॉसचा अधिकार नाही, असे या कायद्यामध्ये सांगण्यात आले. असे कायदे भारतामध्ये सुद्धा लवकरात लवकर करण्यात यावे अशी मागणी सर्वसामान्य लोकांची किंवा कर्मचाऱ्यांची सुरू झालेली आहे, जेणेकरून कर्मचाऱ्यांना स्वतःचा वेळ स्वतःसाठी देता येईल. घरी आल्यानंतर कंपनीचं किंवा ऑफिसचं काम करणे योग्य नाही, परंतु बॉस त्याचा गैरफायदा घेऊन त्यांना काम करायला सांगतो. त्यामुळे घरातील वातावरण बिघडते, लाईफ वेगळ्या दिशेने जाते, घरामध्ये वादविवाद सुरू होतात. या सर्व गोष्टींचा विचार करता या पद्धतीचा कायदा करणे खूप गरजेचं आहे. इतर 20 देशांमध्ये किंवा अनेक देशांमध्ये हा कायदा सुरू केलेला आहे. भारतामध्ये सुद्धा तो लवकरात लवकर करावा अशी मागणी कर्मचाऱ्यांची सुरू झालेली आहे. महत्त्वाची बातमी तुम्हाला आज या ठिकाणी मी सांगितलेली आहे. कर्मचाऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त माहिती प्रत्येक कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ या चॅनलवरती येत असतात, म्हणून चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, नवीन व्हिडिओसाठी सर्वांनी एक लाईक करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी.